कुही तालुक्यातल्या सुरगाव शिवारामध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय. जुन्या खाणीतल्या पाण्यात बुडून पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये एक पुरुष, दोन महिला आणि दोन मुलांचा समावेश आहे. एकाच कुटुंबातले चार जण या मृतांमध्ये आहेत. पोलिसांनी एक एक करून पाच मृतदेह बाहेर काढले आहेत. आत्महत्या आहे की घातपात आहे याचा सध्या तपास सुरू आहे. जितेंद्र शिंगाडे आपल्याला अपडेट देत आहेत. जितेंद्र, एक एकाच वेळी पाच जणांचा अशा प्रकारे मृत्यू होणं काही प्राथमिक अंदाज लागतोय का?
अतिशय दुर्दैवी अशीच घटना म्हणावी लागेल, कारण nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यामध्ये ही घटना समोर आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे पाचही जण आहेत ते फिरायला गेल्याचा, काल रविवार असल्याने फिरायला गेल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून मिळालेली होती आणि त्यानंतर त्यांनी ते बेपत्ता असल्याचं पोलिसात तक्रारही दिली होती. त्या आधारे जे मोबाईल लोकेशन आहे या बेपत्ता मृतांचं होतं त्या लोकेशनपर्यंत police पोहोचले आणि ते लोकेशन या जुन्या खाणीतील खड्ड्यापर्यंत पोहोचले. तिथे पाहिलं तर काही कपडे पोलिसांना दिसले. त्यानंतर पोलिसांनी मदत बोलवून एक एक मृतदेह बाहेर काढलेला आहे. नेमके हे मृत्यू कसे झाले हा मात्र अजूनही संशयास्पद आहे. हा आत्महत्या आहे, घातपात आहे की अपघात आहे? कारण एकाच वेळी पाच जणांचा मृत्यू होणं हे काही छोटी मोठी गोष्ट नाही आणि त्या दृष्टीने आता police अधिक तपास करत आहेत.
हो
पाचही जणांचे मृतदेह बाहेर काढलेले आहेत, ज्यामध्ये एक पुरुष, दोन महिला आणि दोन किशोरवयीन बालकांचा समावेश असून पुढील तपास जो आहे तो अधिक तपास police करत आहेत.
हो ठीक आहे
जी.
जितेंद्र, धन्यवाद या माहितीबद्दल.